खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, व्यापारी महासंघ रत्नागिरी जिल्हाध्यक्ष, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन, दीप वाहिनीचे सर्वेसर्वा माननीय श्री बिपिनदादा पाटणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. deep J P R तर्फे बिपिनदादा पाटणे यांचा वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अंजली गिल्डा, संतोष जंगम, सूरज तांबे, यश गांधी, सागर अंजरलेकर, रवी खोपटकर यांच्यासह दीप परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच मागास आयोगाचे माजी केंद्रीय अध्यक्ष दादा इदाते आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते नरेश इदाते यांनी दादांना भेटून शुभेच्छा दिल्या. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बिपिनदादांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला.
तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. रोटरी स्कूलच्या यशामध्ये माझे सहकारी, माझे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या अथक परिश्रमातून हे यश मिळाले आहे. येथे येताना विद्यार्थी, त्यांचे पालक आपली स्वप्न घेऊन येतात आणि त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी, त्यांना आकाशात उत्तुंग भरारी मारण्यासाठी, त्यांच्या पंखांना बळ देण्यासाठी रोटरी सदैव तयार आहे.
असे प्रेरणादायी, विचारसंपन्न आमचे आधारस्तंभ माननीय बिपिनदादा पाटणे यांना रोटरी परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, oh happy birthday to you, happy birthday to Dada, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Wish you many many happy
माझा फोटो काढा.
एक मिनिट.